नमस्कार मंडळी, सारस्वत स्वयंपाकच्या किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. खरवस बनवायचा म्हणजे गाईचा किंवा म्हशीचा चीक पाहिजे, पण आजकाल हा चीक मिळतोय कुठे? तर खरवस बनवण्यासाठी खरवसाची पावडरही येते. तर अशाच पावडरपासून आज आपण खरवस बनवणार आहोत. तर खरवस बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य वापरले पाहूया. ही खरवस पावडर आहे. तर अशा प्रकारे खरवस पावडरचं पॅकेट बाजारात अगदी इझिली उपलब्ध होतं. तर एक पॅकेट मी ही खरवस पावडर घेतली आहे. अर्धा लिटर दूध घेतलं आहे, पाऊण वाटी एवढी साखर घेतली आहे. जर गुळाचा खरवस बनवायचा असेल तर पाऊण वाटीच गूळ वापरायचा. थोडंसं केशर घेतलं आहे आणि त्याचबरोबर थोडी वेलची पावडर मी वापरणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण खरवस बनवणार आहोत. तर मी एक हा डबा घेतला आहे, ह्यात आपण हे दूध ओतून घेऊया. एका खरवसच्या पॅकेटसाठी अर्धा लिटर एवढं दूध लागतं. आता ह्यात ही साखर घालून घेऊया. अशाच प्रकारे गुळाचा सुद्धा खरवस बनवता येतो. आता ही साखर पूर्णपणे आपण विरघळवून घेऊया. तर साखर छानपैकी विरघळली आहे. आता यात घालूया थोडंसं केशर. केशर अगोदर थोडंसं दुधात भिजवून घ्या, म्हणजे कलर अजून छान येतो याला. आता यात घालूया ही खरवस पावडर. थोडी थोडी पावडर घालून आपण ही सगळी पावडर यात विरघळून घेऊया. तर खरवस पावडर या दुधात छान अशी विरघळून घेतली आहे. आता आपण यात घालूया वेलची पावडर. वेलची पावडर घालून आपण थोडंसं हे मिक्स करून घेऊया.
हे बघा, वेलची पावडर आणि केशर छान असं वर आलं आहे बघा. आता आपण हे जे खरवसाचं मिश्रण केलं आहे ते आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका कुकरमध्ये थोडं पाणी घालून घेतलं आहे. यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण ठेवूया आणि त्यावर असं अर्धं असं झाकण लावून घेऊया. अगदी बंद नाही करायचं आहे झाकण. आता ह्यावर एक झाकण ठेवून घेऊया. कुकरचं झाकण लावायची गरज नाही आहे. आणि 10 मिनटं अगदी मंद आचेवर आपण हे उकडून घेऊया. बघूया आपला खरवस शिजला आहे का. केशर तर अगदी छान वर आलं आहे. आता हे असंच कुकरमध्ये थोडा वेळ मी थंड होण्यासाठी ठेवते आणि नंतर मी ते फ्रीजमध्ये एक अर्धा तास सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर फ्रीजमध्ये ठेवून सेट झालेला हा खरवस बघा तुम्ही आता किती छान सेट झाला आहे बघा, अगदी घट्ट होऊन आला आहे. आता आपण याचे तुकडे करून बघूया. आधी साईडहून कडा कट करून घेऊया, म्हणजे छान सुटेल हा खरवस. गाईच्या किंवा म्हशीच्या चिकापासून खरवस कसा बनवायचा हेही मी तुम्हाला दाखवेनच, पण अगदीच जर खाण्याची रुची आली असेल तर अशा खरवस पॅकेटपासून तुम्ही घरच्या घरी नक्कीच खरवस बनवू शकता. किती छान प्रकारे सेट होऊन या खरवसाचे तुकडे पडलेत बघा. तर आजची ही सहज आणि सोपी अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्हीसुद्धा अशा खरवस पॅकेटपासून खरवस नक्की तयार करून बघा. आजची रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयाच अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.